झालं. मागं एक अधिकारी होता, भ्रष्ट अधिकारी, त्यानं मनमानी आणि भर भ्रष्ट कार्यपद्धतीचा उच्चांक गाठला होता. त्या विरोध त्या विरोधात आमच्या संघटनेने अनेक लोकशाही मार्गाने तक्रारी दिल्या. त्या तक्रारीची दखल घेत वरिष्ठांनी फक्त त्याची बदली केली. त्या.
कामगार योजना मिळालीच पाहिजे. आमची योजना मिळालीच पाहिजे. ऑनलाईन आमचं झालं पाहिजे.
अरे वहां दे रहे और वो हजार रुपए ले रहे दे रहे और यहाँ साहब के पास कुछ आंकड़ा देना ना और आप लोग आंकड़ा पूछ रहे. अरे सब डाटा तुम्हारे पास है ना. नोंदणी कितनी है? डेढ़ लाख, जीवित कितनी? एक लाख, मिले कितने को? बीस हजार, अस्सी हजार बाकी है, तो इसका क्या?
कुठे हिंडायलात तुम्ही?
इकडे ये, तिकडे जाय, त्या कॅलेनकडे गेलो, तिथं नाही म्हणल्या. ऑफिस कोणीकडे गेलं, आम्ही तिकडे जाऊन आलो. हा, आता येड्यासारखं आम्हाला काय कळना ना वळना. याला विचार, त्याला विचार करायला आम्ही. हा? इथं आलं तर म्हणा इथं का भांडे आहेत का?
आणि यांचे दुसरे माणसं येऊन यांचे दुसरे माणसं येऊन ते म्हणतात की आम्ही नाही, आम्ही हेच करायलो, तुम्हाला भांडे भेटणार नाहीत, हे होणार नाही. ही कोणती यांची भाषा झाली साहेब? हा, यांचे दोन तीन अधिकारी आले आमच्याकडे तिथं तिथं येऊन मग इथं इथं येऊ देणार आम्हाला. तिथं तिथं येऊन बोलले की "ओ बाबा, तुमचं हे होत नाही भांड्याचं, तुमचं फक्त पेटीचं करून देतो. साहेब, पेटीचं बी करा, भांड्याचं बी करा. आता याच्यात कितीक महिला आहेत की यांच्या सोबतच्या तर भेटले तर आणि यांना भेटले नाही तर म्हणजे हे तोंड बघून कार्यक्रम करायले सगळे. हा, हे असं नाही झालं पाहिजे साहेब. सगळ्याला कामगार योजना मिळालीच पाहिजे.
साहेब लोक आहेत सगळ्याला द्या.
हा? अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं करायचं काय? कामगार योजना मिळालीच पाहिजे.
महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सातत्याने गैरप्रकार आढळून येत आहेत. श्रमिक विश्व न्यूजच्या वतीने आरोग्य तपासणी योजनेचा पर्दाफाश करण्यात आला होता. आता बांधकाम कामगारांना वाटप होत असलेल्या गृहउपयोगी साहित्यातही सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाचे नियंत्रण उरले नसल्याचे समोर येते आहे.
उद्या सकाळी ऑफिस सुट्टी आहे, पण ऑफिस खाली चालू आहे आणि मी इथंच आहे. मला उद्या पूर्ण टोटल पूर्ण डाटा पाहिजे, नाही तर बघा मग मी काय करतो आता.
नोंदणी व नूतनीकरण केलेल्या कामगारांच्यासाठी गृहउपयोगी साहित्य वाटपात मोठी अनियमितता असल्याचे समोर येते आहे. ग्रामीण भागात मध्यस्थांमार्फतच संपर्क केला गेलेल्या कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप होत असल्याने पाथरी तालुक्यातील अनेक महिला बांधकाम कामगारांनी नोंदणी करून तात्काळ गृहोपयोगी साहित्य वाटप करण्याच्या मागणीला घेऊन आज दिनांक दहा रोजी सरकारी कामगार अधिकारी कार्यालयात निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या नेतृत्वात जोरदार निदर्शने करून ठिय्या दिला. बांधकाम मंडळाच्या योजनांमध्ये सातत्याने घोटाळे उघडकीस येत असताना त्यात परभणी जिल्ह्यात भ्रष्टाचाराने मात्र कळस गाठला असल्याची स्थिती आहे. नियंत्रण शून्य प्रशासनामुळे कष्टकरी कामगारांसाठी शासन राबवत असलेल्या योजनांमध्ये मध्यस्थांचे अधिकाऱ्यांच्या संगनमताने प्रस्थ वाढले असल्याचे समोर येते आहे. दोन दिवसात पुनर्नोंदणी करून गृहोपयोगी साहित्य केंद्रावर वाटप सुरू करावे, अन्यथा मोर्चा काढून आंदोलन करण्याचा इशारा निवारा बांधकाम संघटनेच्या वतीने शेख उस्मान यांनी दिला आहे. श्रमिक विश्वासाठी सचिन देशपांडे, परभणी.